DYSP मोनिका साळवे यांनी स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना केले मार्गदर्शन. झेप बहुउद्देशीय संस्थेच्या पुढाकारातून मार्गदर्शनपर शिबिर संपन्न. सुशिक्षित बेरोजगार युवकांना नोकरीविषयक मार्गदर्शन मिळावे यासाठी झेप बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने buldhana येथील पत्रकार भवन येथे DYSP मोनिका साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली नोकरीविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. यावेळी मंचकावर प्राध्यापक माळी सर व DYSP मोनिका साळवे, संस्थेचे अध्यक्ष संजय घाडगे, उपाध्यक्षा बेबीताई घाडगे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच मार्गदर्शन शिबिरात असंख्य शिक्षित बेरोजगार युवक युवती यांनी यावेळी या शिबिरात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक खांडेराव सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष संजय घाडगे यांनी मानले.
एक राहतो, गोळाफेक राहतो, एक छोटेसे फिजिकल टेस्ट राहते आणि UPSCचा इंटरव्ह्यू राहतो. त्याची अगर आपल्यापैकी कोणी अगर ती ही एक्झाम काढली किंवा त्याचं स्पेशल मार्गदर्शन पाहिजे तर तेही मी करायला तयार आहे. फिजिकलची तयारी कशी करायची, डाएट कसं ठेवायचं तेही मी करायला तयार आहे. फक्त तुमची तयारी झाली पाहिजे की हा मुझे ये करना है. अगर ठीक आहे, तुम्ही काय केलं 12वीपर्यंत ते कोणीच विचारत नाही. तुम्ही शाळेत गेले नाही गेले तो मुद्दा नाही, पण जेव्हा आपल्याला नोकरी करायची आणि आपल्या रोजीरोटी का सवाल आहे आणि घरचा सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायची गरज आहे, त्यावेळेस तुम्ही जिम्मेदारी उचलल्या गेली पाहिजे. तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती, ठीक आहे. आणि आपण खूप हलक्यात घेतो हा शब्द रिस्पॉन्सिबिलिटी, बहुत छोटासा शब्द है, लेकिन उसके मायने इतने ज़्यादा है की का आपण एवढे सक्षम आहे का की घरचे सगळ्या जबाबदाऱ्या मी घेईल, माझ्या बायकोची, लेकरांची, आई वडिलांची, त्यांच्या आजारपणाची. अगर ती तुम्ही घ्यायला सक्षम आहे, स्वतःची लाईफची पहिले जबाबदारी घ्या की तुम्हाला नोकरी भेटली पाहिजे. ती कशी भेटेल तर तुम्हाला काही ना काही रात्रंदिवस मेहनत करणं आहे. मी तुम्हाला सांगते, 2 वर्ष तुम्ही चांगली मेहनत घ्या, पुढचे 40 वर्ष तुमच्या आरामात, 60 वर्षापर्यंत तुमच्या आरामात जाऊ शकता.
मग तुम्ही इवन आणि असंही नाही आहे की अगर तुम्ही हे एक्झाम्स पास नाही झाले तर त्याचा काही नुकसान होते का? त्याचं बिलकुल नुकसान होत नाही. तुमचा कॉन्फिडन्स लेवल एवढा वाढतो, तुमची इंग्लिश रिडिंग, तुमचा न्यूजपेपर रिडिंग, त्याचा तुम्हाला एवढा फायदा होतो की कुठं ना कुठं तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे करून काही ना काही नोकरी तर तुम्हाला 100% भेटते. मी तुम्हाला म्हणते, तुम्ही फक्त पहिली पायरी चढा. तुमच्या परिवारामध्ये कोणी सरकारी नोकरीमध्ये नव्हतं, पण तुम्हाला तुमचा अगर मी तुम्हाला सांगते की तुम्ही ज्या कास्टमध्ये जन्म घेतला हे तुमच्या हातात नव्हतं, पण जिस क्लास में तुम मरोगे सोसायटी में, की क्लास 1, क्लास 2, क्लास 3, काय मिडल क्लास किंवा रिच क्लास, कोणत्या क्लासमध्ये तुम्हाला मरायचं आहे हे तुमच्या हातात. तुम्हारे हाथ में है कि तुम्हें अगर तुमने जिस कास्ट में बर्थ लिया वो तुम्हारे हाथ में नहीं था, लेकिन तुम्हें किस क्लास में मरना है या तुम्हारा क्लास चेंज करना है ये तुम्हारे हाथ में है. वो कैसा चेंज होगा? आज तुमने अगर 2-3 साल मेहनत ली तो तुम तुम्हारे क्लास चेंज कर सकते हो. तुम एक पुअर क्लास से मिडिल क्लास, मिडिल क्लास से रिच, एक पहिली पायरी पायरी तुम्ही चढून घ्या तुमच्या परिवाराची. कोणताही गव्हर्नमेंट जॉब पकडा, काहीतरी नोकरी पकडा आणि त्याच्यानंतर तुमची पुढची जनरेशन ती बेनिफिटमध्ये जाणारच आहे. जसं माझं झालं, माझे आजोबा चपराशी म्हणून जेलवर लागले, त्याच्यानंतर माझे वडील लागले, तेही क्लास 3 एम्प्लॉईज होते, पण आज त्यांच्यामुळे आम्ही सगळे भाऊबंद जे आहे ते क्लास 1 एम्प्लॉईमध्ये म्हणतो. माझे भाऊ बँकेमध्ये मॅनेजर आहे, मी CRPFमध्ये DYSP आहे. आणि अगर मी मुलगी म्हणून किंवा एक स्त्री म्हणून CRPFमध्ये नोकरी करू शकता, तर तुम्ही पुरुष म्हणून तर 100% करू शकता, 100% करू शकता. मी तुम्हाला हे सांगते की आपल्या समाजाचे अधिकारी जेव्हा अमरावतीचा पण एक सुबोध दांडगे म्हणून अधिकारी लागला होता, त्याचे आईवडील बिलकुल त्याला, तो DYSP झाला, बिलकुल पाठवायला तयार नाही की छत्तीसगडमध्ये तिकडं गोळ्या चालतात, नक्सली असतात, बॉम्ब फुटते, हे होते ते होते. मग त्यांनी मला रिक्वेस्ट केली की मॅडम, माझ्या घरी या, माझ्या आईवडिलांना थोडं समजून सांगा. मी त्यांना म्हटलं, अहो काकू, मी जेव्हा करू शकते, मुलगी होऊन मी बिहारला पोस्टेड होती, 30-30 किलोमीटर मी चालू शकते, तर तुमचा मुलगा चालवूच शकतो, काय हरकत आहे? तुम्ही पाठवा तर एकदा मुलाला. कुठे चॅलेंज नाही. आज जात रस्त्याने इथून जाता जाता बुलढाण्यामध्ये ॲक्सिडेंट होतात म्हटलं, कुठेही ठोस लागू शकते. लाईफ अँड डेथचा काही इश्यू नाही की हा खूप जीव घेणे नोकरी आणि हे आणि ते. लाईफचं कुठेच काही असं नाही आहे की चॅलेंज नाही, प्रत्येक ठिकाणी चॅलेंज आहे. तिथे थोडा जास्त धोका आहे, पण असं काय आहे की आज आपण बुलढाण्याच्या रस्त्यावरून चाललो, तिथे धोका नाही. ॲक्सिडेंट तुम्हाला कहीं पे भी हो सकता है, वो नौकरी में हो या फिर नॉर्मल सिव्हिलियन लाईफ में, ठीक आहे. पण त्या भीतीने अगर तुम्ही म्हणसाल की नाही नाही, CRPFची नोकरी खूप डिफिकल्ट आहे, असं बिलकुल नाही.
अगर तुम्ही 3 वर्ष छत्तीसगडची पोस्टिंग काढली तर डेफिनेटली तुम्हाला शहरात कुठेतरी ते पोस्टेड करा. आज माझी पोस्टिंग मुंबईला झाली त्याच्यामुळंच की मी थोडी डिफिकल्ट पोस्टिंग काढली आणि आज मुंबईसारख्या ठिकाणी पोस्टिंग राहील, तिथे मी शहराच्या ठिकाणी राहील. माझ्या कॅम्पमध्येही 3-4 हजार एम्प्लॉईज आहेच महाराष्ट्राचे की जे मुंबईला पोस्टेड आहे, त्यांची फॅमिली मुंबईला राहते. तर तुम्हालाही ते संधी भेटू शकतात. अगर तुम्ही विद्यार्थींनी ते सगळं नियोजन आखलं, 2-3 वर्ष मेहनत घेतली तर तुम्हीही पास होऊ शकता. एवढंच माझं. Thank you. रुपये पगार भेटतो. मेन आहे की ठीक आहे, देशसेवा एक भाग आहे, ते तर तुम्ही करणार, तुमच्या नोकरीसोबत देशसेवा तर तुमची होणारच आहे, पण त्याच्यासोबत सोबत तुमचं स्वतःचं करिअर, तुमचं स्टॅबिलिटी, तुमची जॉब सेक्युरिटी, तुमचं घर परिवार, सगळं काही, तुमचे लेकरं, सगळं काही त्या पैशामधून तुम्ही मॅनेज करू शकता. तर अगर तुम्ही ग्रॅज्युएट आहे तर का नाही तुम्ही सब इन्स्पेक्टर म्हणून भरती होता? ठीक आहे, अगर तुम्ही ठीक आहे 12वी पास नंतर ठीक आहे, घरची परिस्थिती खूप खराब आहे, वडिलांना काहीतरी शारीरिक प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांची कंबर दुखते किंवा पाय दुखतात, वडील काम करू शकत नाही आणि घरची परिस्थिती एवढी हालाकीची आहे की 10वी नंतर तुम्हाला 101% की तुम्हाला नोकरीच करायची आहे, तर तुम्ही डेफिनेटली कॉन्स्टेबल म्हणून भरती व्हा. की ठीक आहे, आपल्याला इमिडिएट जॉब पाहिजे, आपण नाही ग्रॅज्युएशन करू शकत, तर आपले पोरं 10वीच्या बेसिसवर डायरेक्ट CRPFमध्ये अगर भरती हो, तुम्ही मला सांगा की कोणती अशी कंपनी आहे की 10वी पास माणसाला 40,000 रुपये नोकरी देईल? कोणीच देणार नाही आजच्या डेटला, पण CRPF ते देते. काही स्किल नसते त्या पोराकडे, फक्त काय की तो शरीराने व्यवस्थित असतो, फिजिकली फिट असतो, तो रनिंग करू शकतो आणि एक नॉर्मलची 10वी बेसिसवर जसं आपली मी जे पूर्ण पेपरचं सांगणार होती, 4 जे सेक्शन्स असतात कॉन्स्टेबलच्या एक्झामला, की गणित आहे, त्याच्यानंतर रिझनिंग आहे, इंग्लिश आहे आणि जनरल नॉलेज आहे. हे या एवढ्या 4 सब्जेक्ट व्यवस्थित पास केला, एक छोटा मोठा क्लास लावला, पर्टिक्युलर एक काही बुक्स तुम्ही प्रिफर केले, तर तुम्ही 10वी पास बेसिसवर अगर ती एक्झाम काढता आणि थोडीसं फिजिकल फिटनेस, मी तुम्हाला सांगते की तुम्ही ऑलरेडी फिजिकली फिट आहात. का? कारण की तुम्ही लहानपणीपासून सायकल चालवता. ते फिजिकल फिटनेस 5 किलोमीटर रनिंग कोणाला नाही जमत? जे पोरं सायकल नाही चालवत, ज्यांनी शाळेत जे ऑटोमध्ये बसून जे शाळेला गेले, ज्यांनी घरी सायकल नाही चालवली किंवा रनिंग नाही केली किंवा फुटबॉल नाही खेळला, विटी दांडू नाही खेळला, ते पोरं फिजिकली अनफिट असतात, जे शहराचे पोरं झाले. पण आपल्या गावखेड्याचे पोरं नॉर्मली कुठेही म्हटलं तर ते सायकलवर शाळेला जातात. लहानपणीपासून आपण पोरांना सायकल देतो, त्यांचे पाय तेवढे फिट असतात. फक्त एक गोष्ट असते की एक खुर्ची आहे समजा ही, आता आम्ही आलो तर ही खुर्चीवर धूळ होती, पण आता ही खुर्ची चकचक झाली कशी, जेव्हा आपण ती धूळ झटकली. सेम तुमच्या शरीराचं आहे की तुमचं शरीर ऑलरेडी फिट आहे, पण त्याला थोडी चमक देण्यासाठी आपण काय करावं लागेल की आपल्याला रोजचा सराव करावा लागेल, की रोज ग्राउंडवर जावं लागेल, थोडं सकाळी रनिंग केली, फिजिकल फिटनेस ठेवला, थोडा घाम गाळले एक 5-6 महिने, तर तुमची बॉडी नॉर्मली 5 किलोमीटर, तिथे आपल्याला काही एक नंबर नाही आणायचा आहे, 5 किलोमीटर रनिंगमध्ये कोणी नाही म्हणत की तुम्ही पहिला नंबर आणा. फक्त 5 किलोमीटर तुम्हाला 24 मिनिटात पळता आलं पाहिजे. तुम्ही 24 मिनिटाच्या आत आले तर तुम्ही फिट आहात, तुम्ही नोकरीला जा. ठीक आहे. आणि 10 बेसिसवर फक्त रनिंग आणि ह्या एक्झाम काढल्याच्या बेसिसवर अगर तुम्हाला कोणी 40,000 रुपये देत असेल तर कशाला कोणी म्हणेल की बाबा 2 वर्ष 12वी घालवा, मग ग्रॅज्युएशन करा, त्याच्यानंतर नोकरी शोधा, BA करा. हे केल्यापेक्षा अगर परिस्थिती नाही आहे, घरचे बोलणे ऐका वरतून, ठीक आहे, की पैसा नाही, पैसा नाही, काय करतो तू, रिकामा घरी बसला, हे गोष्टी ऐकल्यापेक्षा बेटर आहे की 12th complete करा. घरची परिस्थिती नसेल, नॉर्मली आपला 12thच्या नंतर 2 वर्ष मेहनत घ्या व्यवस्थित स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या एक्झाम्सवर आणि नोकरी कमवा.